सलगर वस्ती येथील श्री पठाण शाहवली बाबा दर्गा उरुस रविवारी मोठ्या उत्साहात पार इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीनं प्रतिवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील बाबांच्या समाधीचं पूजन करून नवीन कपड्यांची आणि फुलांची चादर चढवून इच्छा भगवंताची परिवाराचे संस्थापक आधारस्तंभ लक्ष्मण मामा जाधव मार्गदर्शक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य केसन जाधव कार्यसम्राट नगरसेवक नागेश गायकवाड प्रदेश युवक सरचिटणी चेतन नागेश गायकवाड तसेच गायकवाड परिवार आणि जाधव परिवाराच्या परिवारा वतीनं हजारो हिंदू मुस्लिम बांधवांच्या उपस्थितीत मोठ्या भक्तीभावात अमाप उत्साही वातावरणात संपन्न झालाय दरम्यान इच्छा मित्र परिवाराचे मार्गदर्शक अनिल जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच पठाण शावली बाबा उरुस निमित्त इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीनं यंदाच्या वर्षी देखील इच्छा भगवंताची फार्म हाऊस येथे स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलेलं होतं या स्नेहभोजन कार्यक्रमात सोलापूर शहर जिल्ह्यातील सर्वच राजकीय पक्षांच्या नेते मंडळीने उपस्थिती लावून स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला सोलापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार विजयकुमार देशमुख शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार आमदार देवेंद्र दादा कोठे मोनिका वहिनी कोठे माजी आमदार दिलीप माने माजी महापौर श्री कांचना यन्नम। राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार भाजपा शहराध्यक्ष नरेंद्र काळे भाजपा युवा नेते मनीष देशमुख युवा उद्योजक यशराज नागेश करजगी माजी नगरसेवक शिवानंद पाटील माजी माह, उपमहापौर प्रमोद गायकवाड माजी नगरसेवक संजय कोळी गुरुशांत धुत्तरगावकर मकबूल मोहळकर माजी नगरसेवक काशीद रियाज हुंडेकरी समीर हुंडेकरी सामाजिक कार्यकर्ते शौकत पठाण एआर ग्रुपच्या अप्पा रोडगे भाजपाचे ज्येष्ठ नेते रामचंद्र जन्नू राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे प्रांतिक सदस्य महेश निकंबे सामाजिक कार्यकर्ते किरण चव्हाण राष्ट्रवादी सोशल मीडिया सेलचे वैभव गंगने पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी टाक टकारी समाजाचे सरपंच गैबू जाधव टकारी समाज युवक अध्यक्ष विनोद जाधव अनिल बनसोडे गुरु कावडे किरण पवार माजी नगरसेविका संगीता जाधव राष्ट्रवादी युवती अध्यक्ष किरण माशाळकर शिवाजी गायकवाड अंबादास गायकवाड राजू जाधव चंद्रकांत प्रधार जाधव मोहन जाधव शाहनगर शिरीष गायकवाड शोभा गायकवाड विशाल गायकवाड विद्या शिंदे कांचन पवार सायरा शेख अनिता गवळी शशिकला कसपटे जयश्री पवार लक्ष्मी आठवले लक्ष्मी संगीता गायकवाड प्रमिला बिराजदार प्रमिला स्वामी रुक्मिणी जाधव अंबू जाधव सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी इच्छा भगवंताची परिवाराचे पदाधिकारी सदस्य आदींनी परिश्रम घेतलाय